नमस्कार मित्रांनो, मी शिवकन्या, तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आजचा ब्लॉग खूप खास असणार आहे, कारण आज मी जाणार आहे माहेरी. आणि माहेरी म्हटलं की मन कसं लहान होऊन जातं ना. आणि तसं असं का आज काही असा प्लॅन नव्हता स्पेशल जायचा. त्यांचे पेपर चालू आहेत आणि आज आणि उद्या सलग त्यांचे पेपर आहेत आणि ये जा करण्यामध्ये अभ्यासाला वेळ भेटणार नाही आणि ते आज परभणीलाच राहणार आहेत. त्याच्यामुळे त्यांनी बोलले की चल तुला माहेरी सोडतो आणि वाटेतच जाते वेळेस माझं माहेर आहे. आणि जेव्हा नवरा स्वतः बोलतो ना की चल तुला माहेरी सोडतो, खरंच खूप छान वाटतं. तर मी आत्ताच उठले, सकाळचे सहा वाजलेत आणि आता आवरायला घेते. ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. तसं नवरोबाने नऊचा टाईम दिला आहे, कारण मला नऊ वाजेपर्यंत सगळं आवरायचं आहे. आणि सकाळी सकाळी आईचा फोन आला होता की स्वयंपाक वगैरे काही करू नको, इथे येऊन सगळेजण जेवा. आईची माया पण कशी असते ना.
कोणाला यायचं? चला लवकर, चला आंघोळी करा. कॅन्सल करायचं का मग? जाऊ दे, चला कॅन्सल कॅन्सल करू.
तर आता मी बॅग भरायला घेतली, पण एका दिवसासाठी जायचं त्याच्यामुळे जास्त काही कपडे नेणार नाही. माझी एक साडी घेतली आणि मुलांची मात्र तीन तीन ड्रेस घ्यावे लागतात, कारण दिवसभर खेळ, धावपळ, त्याच्यानंतर पाण्यामध्ये भिजणं ह्या सगळ्या गोष्टी आल्या, त्याच्यामुळे एक्स्ट्रा कपडे तर ठेवावेच लागतात.
तर आता आम्ही रेडी झालोय आणि आता मला चहा घ्यायचा आहे, वीरनेत्राला दूध द्यायचंय. तुम्हाला काय करायचं हो? चहा की दूध? हम्म
कप चहा चहा नाही.
मला दूध नाही प्यायचे, मला प्यायचं नाही. माझं तोंड भरते.
तुला उद्या भेटू. हं?
गॅस संपलाय.
संपला?
हम्म.
अरे.
दोन दोन गॅस संपले.
खालच्या ताईकडून आणून चहा करू.
हा.
मम्मी, दोन गॅस संपले का?
बघा आता जायची गडबड आणि आमचा गॅस पण संपलाय. खाली ताईकडून चहा करून आणतो. आणि तर आता चहा आणि दूध खालून करून आणले, कारण गॅस संपला होता ऐन वेळेला. मस्तपैकी चहा पितो आणि मग निघतो.
तर आता आम्ही निघालोय, पण निघताना सगळं नीट लक्ष देणं खूप गरजेचं असतं. दारे खिडक्या व्यवस्थित बंद केल्या आहेत ना, गॅस बंद केला आहे का? आज तर टेन्शन नाही गॅसचं, पण नेहमीसाठी लाईट फॅन ऑफ केला आहेत का, आणि हे सगळं पुन्हा पुन्हा एकदा चेक करूनच मी बाहेर पडत असते. आणि घर रिकामं सोडताना मला पण थोडी शांतता हवी असते. तर चला मग.
आईकडे जाताना नेहमीच बालपण आणि जुन्या आठवणी डोळ्यासमोर उभ्या राहतात आणि लग्नानंतर पहिल्यांदा आईच्या घरी जाताना जसा उत्साह, आनंद आणि ओढ होती ना, तोच उत्साह आजही माझ्या मनात असतो. किती वर्ष झाले तरी आईचं घर आणि तिचं गाव याची जादू माझ्या मते तरी कधीच कमी होणार नाही. तुम्हालाही असंच वाटतं का? नक्की कमेंटमध्ये सांगा.
आताच माहेरची शिव ओलांडली आणि शिव ओलांडली की किती छान वाटते ना. इतका वेळ मनात कितीतरी विचार होते, पण आता एकदम शांत झाले सगळं, शब्दच नाही. आता पोचलोय आम्ही थोड्याच वेळात.
आणि नंतर पोचले मग मी घरी. घरास पाऊल टाकताच एकदम फ्रेश वाटलं मला. आणि सगळ्यात गोड क्षण म्हणजे ही माझ्या भावाची छोटी मुलगी आहे शिव. खरंच खूप गोड बोलते ती आणि समोर व्हिडिओमध्ये तुम्हाला ऐकायला भेटेलच. तर तिला जवळ घेतलं, लाड केला आणि ह्या छोटासा गोड क्षण मी कॅमेऱ्यामध्ये कैद करून घेतला. नंतर आम्ही सगळ्यांनी बसून जेवण वगैरे केलं.
तू जेवली का मा? जेवली? आता जरासं जेवते काय?
नाही.
हा जेव ना, जेव ना, जरासं जेव.
हो म्हणा, हो.
जेवती? काय खाते तुला? काय खायचंय? मम्मम खायचंय? मम्मम खाती?
मग शिवसोबत छान छान गप्पा मारल्यानंतर आईने कपाट उघडलं आणि त्याच्यातल्या एक एक साड्या काढत म्हणाले की याच्यातल्या तुला ज्या आवडतात त्या घेऊन जा. किती नको नाही म्हटलं तरी आई ऐकतच नाही आणि तू दोन चार वेळेस नेस आणि नंतर मला आणून दे, आणि तू नेसली का आणि मी नेसली का सारखंच आहे असं तिचं दरवेळेसच म्हणणं असतं. आणि जर नाही घेतलं तर ती तितकीच नाराजही होती. म्हणून मग आरशात बघून मी लावून बघत होते की कोणती साडी आणि डिझाईन माझ्यावर छान दिसते ती. आणि त्याच्यातल्या दोन साड्या ठेवल्या आणि मी जोपर्यंत तिची साडी घालत नाही ना तिला तोपर्यंत ती साडी छानच वाटत नाही, हेही तितकंच खरं आहे. तुमची आई पण अशीच करते का? नक्की कमेंटमध्ये सांगा. नंतर बाहेर येऊन पाहिलं तर वहिनीचा बॅनर लागलेला दिसला, नेत्रा ब्युटी पार्लर. तर ती मेकअप आर्टिस्ट आहे आणि हे पाहून खूप छान वाटलं, कारण आपल्या माणसाचं स्वप्न पूर्ण होताना बघितलं ना एक वेगळंच मनाला समाधान भेटतं.
ओ बोल की, बोल की बाई नेत्रा. हा हा नेत्राच आवडलं हे नाव है ना?
आता नेत्रा ठेवूया, जाऊ दे.
नेत्राच नाव आवडलं है ना?
दोघांच्या नावावरून यायला म्हणूया, कसं तरी घुमूया त्या पप्पाला.
नेत्रा नाव आवडलं बाई तुला? अरे बापरे, आवडलं आहे की?
नंतर थोड्या वेळाने आईने दुपारी पपई चिरली होती ती खाली आणि आईकडे गेले की तोंड तर चालूच असते, म्हणजे आईला असं वाटतं की काय देऊ की काय नको की. नंतर वीर नेत्राची एक मैत्रीण भेटायला आली होती आणि खूप दिवसानंतर एकमेकाला भेटत होते, त्यामुळे बोलण्यासाठी थोडं लाजत होते.
नेत्राची फ्रेंड ये.
आणि सायंकाळी मामीने ब्रेड सँडविच बनवलं होतं मुलांसाठी, त्यांना तर खूप आवडलं आणि सॉस म्हटले की काय त्यांची मज्जाच असते.
वीरू कसं झालंय? नेत्रू कसं लागाल?
मग संध्याकाळच्या स्वयंपाकात आईला कणीची भाजी आणि भाकरी करायला लावल्या होत्या. मला तर चुलीवरची भाजी आणि भाकरी खरंच खूप आवडतात, म्हणजे त्यांची चव खूप वेगळी लागते. आणि मस्त थंडी चुलीवरचा शेक आणि गरमागरम कणीची भाजी आणि भाकरी मला तरी हॉटेलमधल्या जेवणापेक्षा खरंच खूप आवडतं. आणि हे जे दृश्य तुम्हाला जे तव्याचं पाहायला दिसत आहे तर याच्या याला आमच्याकडे तवा हसायला असं म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात नक्की कमेंटमध्ये सांगा, कारण मला ऐकायला खूप आवडेल. नंतर दुसऱ्या दिवशी वीर सलूनमधून मस्तपैकी कटिंग करून आला होता, झिरो कटिंग स्टाईल म्हणून, आणि खरंच त्याच्या चेहऱ्याला ती खूप छान दिसत होती. मग आम्ही जेवण वगैरे केलं आणि आज आईने घोळीची भाजी केली होती. आईकडे गेलं की माझं असं सिम्पलच जेवण असतं, पाहुणचार वगैरे मला काहीच नको वाटते. थोड्या वेळाने आत्याची मुलगी आली होती आणि इतकी छान बोलते ना ती, कॉमेडी तर एवढी छान करते आणि तिच्याजवळ एक तास जरी बसलं ना तर अक्षरशः हसून हसून तोंड दुखायला लागतं. आणि अशा व्यक्ती खरंच खूप कमी असतात, म्हणजे दुसऱ्याला रडवणं खूप सोपं असतं पण हसवणं तेवढंच कठीण असतं. आणि नंतर आई शेताकडे जाणार होती, मग म्हणलं की चला आपणही सोबत जाऊन येऊ, खूप दिवस झाले गेलोच नाही.
चल चैतू, यायला का यायला?
तर एक चक्कर मारायला निघालो आणि आज खास करून पायीच निघालो होतो, कारण सकाळपासून वीर नेत्रा जेवली नव्हती. म्हटलं त्याला थोडंसं चालू, थोडंसं परेशान करू, म्हणजे शेताकडे गेल्यावर तरी नीट त्यांनी जेवतील. आणि जाताना आज थोडं ऊन होतं म्हणून वीर आणि नेत्राने आईचा आणि माझा पदर डोक्यावर घेतला होता, म्हणजे डोक्यावरच नाही तर पूर्ण अंग झाकून घेतलं होतं आणि आज त्यांना खूप मजा येत होती. आणि अशाच लहान सहान गोष्टींमधला आनंद बघून खूप छान वाटतं. वाटेत जाताना मस्तपैकी बदकं बघितली आणि हे जे दिसते ते अर्धं गावच आहे आणि याला आबादानी म्हणतात. थोड्याच वेळात आम्ही शेतात पोहोचलो आणि हे पप्पाचं शेतातलं घर आहे आणि बाजूलाच आखाडा आहे. वीर नेत्राला तर इकडे येऊन खूप मजा वाटत होती, मस्त उड्या मारत होते. आणि वीरला कोंबडीच्या छोट्या पिल्ल्याला पकडायचं होतं म्हणून ते असं मागं धावत होता. प्रत्येक वेळेस मामा पकडून देतात, पण आज मामा नव्हते म्हणून तो स्वतःच प्रयत्न करत होता. आणि थोड्या वेळाने आमचा प्लॅन पण सक्सेसफुल झाला मुलांना फिरून फिरून भूक लावण्याचा. आणि तसंच झालं, वीर नेत्राला जबरदस्त भूक लागली होती.
तर आईकडे आता आम्ही शेतात आलोय आणि हे शेत आहे. इथं मस्तपैकी ढोरं बिरं, वीर नेत्राला तर खूप छान वाटायलंय. त्याच्यानंतर कोंबड्या आहेत, म्हशी आहेत, गाई आहेत आणि फुलं ते एकदम छान आहेत. असं वाटते रोज असे पूजेसाठी फुलं राहावं. इकडं आई आता मस्तपैकी खिचडी करणार आहे. कोथिंबीर आणायला गेली, वीर नेत्रा मदत करायला. आता तुम्ही तुम्हाला किचन दाखवते शेतातली. शेतातलं किचन. आई आता मस्तपैकी खिचडी करायली आणि इथे कोंबडीचा कार्यक्रम चालू आहे अंडे देण्याचा. केळं पण आहे तिकडे खायला. वीर नेत्रा इकडे खेळायला मस्त. ए नका ते भियायले ना नेत्रा,
मग त्याला मी त्याला प्यार करायला होते.
प्यार करायला पण त्याला कळत नाही ना. आईने खिचडी बनवली आणि शेतात बसून चटणी मीठ भाकरी पण खूप छान लागते. तसंच झालं, साधी खिचडी होती पण शेतात एकदम भारी लागत होती. जेवण वगैरे केलं आणि नंतर गरमागरम चहा घेतला. मग आई आणि मी भाजीपाला आणायला निघाले तर आईने मस्त छान छान भाजीपाला लावला होता आणि हिरवा हिरवा भाजीपाला बघून तर अजून छान वाटत होतं. तर मेथी, शेपू, पालक, टोमॅटो, कोथिंबीर, लसणाची पात, कांद्याची पात आणि तुरीच्या शेंगा असं सगळं आईनं लावलं होतं. आम्ही सगळं तोडून घेतलं, जमा केलं आणि रामफळं पण आणले, जांबं घेतले, बोरं घेतले आणि झेंडूचे फुलंसुद्धा सगळे घेऊन आम्ही आखाड्यावर आलो. आणि वीर वासरासोबत खेळत होता आणि त्याला वासराचं पिल्लू खूप आवडलं होतं आणि तो सांगत होता की आपण आपल्या घरी घेऊन जाऊया आणि त्याची कशी कशी काळजी घ्यायची ते पण सांगत होता.
मध्ये दूध टाकायचं आणि असं त्याच्या अ, असं आहे ना, त्याच्यामध्ये असं त्याच्यामध्ये घालायचं आणि दूध बाळ असं आपल्याला ते बाळ आवड आवडते ना, ते असं आहे ना, आणि त्याच्या खाली अशी बेड आहे ना, त्यात अशी चेन लावतात, ते बी घेऊन जायचे आपल्याला.
हम्म. हम्म. खरं
पप्पाला कॉल कॉल म्हण, कॉल
तर का ते दुसरीकडचं होतं ना?
हे बघ कशी रे तू, हे बघ माझी जिम बनविले मी. मला एक दे ना.
मग आम्ही घरी जायला निघालो आणि तेवढ्यात वीरनेत्राचे मामा पण आले होते, तर तो म्हणला की चला तुम्हाला सोडतो. घरी आल्यावर एक गोड दृश्य पाहायला मिळालं. आजी आणि वहिनी मिळून मस्तपैकी पोळ्या बनवत होत्या. एक जण लाटत होती आणि एक जण भाजत होती आणि मिळून स्वयंपाक करताना पाहून खरंच मनाला खूप छान वाटलं. मग निवांत चहा घेतला. तर असा होता आजचा माहेरपणाचा एक दिवस. हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.